श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिवचिवची भाजी करून दाखवणार आहे. तर आता आपण चला सुरुवात करूया. तर मग मी कढई तापून घेतली, त्यात तेल घातलं आहे थोडं आणि जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घातला आहे. भाजी एकदम साधी सिंपल आहे, पण एकदम खूप त्याचे फायदे खूप आहेत. तुम्ही त्यात फायबर आहे, थंडावा आहे त्या भाजीमध्ये, तर आणि दुर्मिळ आहे, जास्त आपल्या इकडे मिळत नाही. तर गावाकडं जी मिळते किंवा कधी आपल्याकडे इकडं दिसले तर तुम्ही ती आवश्यक खावा. खूप त्याचे फायदे पण आहेत. फायबर भरपूर असल्यामुळं असं आपल्याला ती भाजी चांगली आहे. तर तुम्ही आता मी ह्याच्यामध्ये कांदा घातला आहे, कांद्यात थोडासा हे घातलं आहे, आलं लसूण पेस्ट, हळद, आपले रेग्युलर मसाले घालायचे आणि परतायचं चांगले. ते मसाला आपला परतून घेतला की मग तेल सुटेपर्यंत परतून घेतला आणि नंतर आपण टोमॅटो थोडं घालायचं, म्हणजे कसे भाजीला चव असते त्या आधी त्या भाजीला चव नसते, म्हणजे अशी पाणी असतं त्यात खूप, त्या भाजीने आपल्याला थंडावा मिळतो, म्हणून आपण थोडं टोमॅटो घालायचं आणि तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. कोथिंबीर घातली जराशी आणि आपण आता थोडा वेळ एक झाकण ठेवलं आहे आणि आता ती भाजी जी आपण चिरलेली आहे ना ती ह्यातमध्ये घालायची. भाजी कशी चिरली तर मी हे वरून साल काढायची त्या चिवचिवची आणि आत एक बी असते ती काढायची आणि बारीक चिरून घ्यायची. मस्त भाजी लागते, चपातीवर छान लागते. डाळ अशी मी भिजत घातली होती अर्धा तास, तर ती ह्याच्यात घातली, भाजीत घालायची, म्हणजे खूप भाजी खूप सुंदर लागते. चणा डाळ घातलेली आहे, चणा डाळमुळे आपल्याला खूप त्या भाजीला चव येते. मीठ घालायचं, छान एकदम सुटसुटीत भाजी आहे, जास्त वेळ लागत नाही, पौष्टिक आहे, म्हणून कधी म्हणजे कधीतरी आपल्या एक वेळ असे खायची भाजी. आता थोडंसं पाणी शिजायला लागतं ना, मग थोडं पाणी घालायचं आणि आपण त्याच्यावर तर थोडीशी कोथिंबीर घालून झाकण ठेवून द्यायचं आहे 5 ते 7 मिनटं. 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर बघा भाजी किती छान दिसते. अगदी तो भाकरीवर तर खूप छान लागते. तुम्ही ज्वारीची भाकरी करा मस्त एकदम आणि छान थोडं ओलं खोबरं घालायचं म्हणजे अजून चव वाढते त्याची. खूप सुंदर लागते भाजी, तुम्ही आवश्यक करा. मुलांना पण खाऊ घालायच्या ह्या सगळ्या वस्तू. मी तुम्हाला नेहमी अशाच ज्या वस्तू दुर्मिळ असतात त्या पदार्थ मी असे बनवून तुम्हाला दाखवत असते. तर आवश्यक करा, मुलांना खाऊ घाला आणि शेअर करा सगळ्यांना आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.